नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Avirat या चॅनेलवर. आज आपण तेलंगणातील नलगोंडा जिल्ह्यातील एक अद्भुत ऐतिहासिक मंदिराबद्दल माहिती घेणार आहोत. हे मंदिर त्याच्या अनोख्या वास्तुकलेसाठी आणि खास छायादर्शनासाठी प्रसिद्ध आहे. चला तर जाणून घेऊया या मंदिराचे महत्त्व आणि त्याचा इतिहास. छाया सोमेश्वर मंदिर हे तेलंगणा राज्यातील नलगोंडा जिल्ह्यातील पनागल गावात स्थित एक प्राचीन आणि अद्भुत शिवमंदिर आहे. हे मंदिर आपल्या अनोख्या वास्तुकलेसाठी आणि रहस्यमय छायेसाठी प्रसिद्ध आहे. मंदिराच्या गर्भगृहातील शिवलिंगावर नेहमीच एक स्तंभाची छाया पडते, ज्याचे रहस्य आजपर्यंत पूर्णपणे उलगडलेले नाही. छाया सोमेश्वर मंदिराचे बांधकाम बाराव्या शतकात चोल राजवंशाच्या काळात झाले. चोल राजांनी दक्षिण भारतात अनेक भव्य मंदिरांची निर्मिती केली, ज्यामध्ये हे मंदिरही समाविष्ट आहे. मंदिराच्या स्थापत्यशैलीत द्रविडियन वास्तुकलेचे उत्कृष्ट उदाहरण दिसते. मंदिराच्या भिंती आणि स्तंभांवर रामायण आणि महाभारताच्या कथांचे सुंदर शिल्पांकन केलेले आहे, जे त्या काळातील शिल्पकलेच्या उच्चतम स्तराचे दर्शन घडवते. मंदिराच्या नावातील छाया हा शब्द त्याच्या अनोख्या वैशिष्ट्याशी संबंधित आहे. गर्भगृहातील शिवलिंगावर नेहमीच एका स्तंभाची छाया पडते, परंतु आश्चर्याची गोष्ट म्हणजे गर्भगृहात असा कोणताही स्तंभ नाही ज्याची छाया शिवलिंगावर पडू शकेल. हे रहस्य मंदिराच्या बाहेरील स्तंभांच्या विशेष रचनेत दडलेले आहे. प्राचीन वास्तुशिल्पी आणि शिल्पकारांनी सूर्यप्रकाशाच्या कोनांचा आणि स्तंभांच्या स्थानांचा असा काही विचार केला आहे की कोणत्याही वेळी शिवलिंगावर छाया पडते. या अद्भुत रचनेमुळे मंदिराला छाया सोमेश्वर हे नाव मिळाले आहे. मंदिराची रचना त्रिकुटालय प्रकारातील आहे, ज्यामध्ये तीन गर्भगृह आहेत. मुख्य गर्भगृहात भगवान शिवांची स्थापना आहे, तर इतर दोन गर्भगृहांमध्ये विष्णू आणि सूर्यदेव यांच्या मूर्ती आहेत. मंदिराच्या प्रत्येक स्तंभावर आणि भिंतींवर कोरीव शिल्पे कोरलेली आहेत, ज्यामध्ये देवी देवतांचे, नर्तकांचे, संगीतकारांचे आणि पौराणिक कथांचे अशी दृश्य दिसतात. मंदिराच्या सभामंडपातील स्तंभांवर रामायण आणि महाभारताच्या कथांचे दृश्यांकन आहे, ज्यामुळे त्या काळातील धार्मिक आणि सांस्कृतिक जीवनाची झलक मिळते. मंदिराच्या गर्भगृहातील शिवलिंगावर पडणारी सततची छाया हे या मंदिराचे मुख्य आकर्षण आहे.
वैज्ञानिक आणि वास्तुविशारदांनी या छायेसंबंधी अनेक अभ्यास केले आहेत, परंतु अद्यापही या छायेसंबंधीचे पूर्ण रहस्य उलगडलेले नाही. काही तज्ज्ञांच्या मते मंदिराच्या बाहेरील स्तंभांची रचना आणि सूर्यप्रकाशाच्या कोनांचा विचार करून ही छाया निर्माण होते. मात्र या अद्भुत रचनेमागील नेमके तंत्र आजही एक गूढच आहे. छाया सोमेश्वर मंदिर केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे, तर वास्तुकला आणि शिल्पकलेच्या दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. मंदिराच्या स्थापत्यशैलीत द्रविडियन वास्तुकलेचे उत्कृष्ट उदाहरण दिसते, ज्यामुळे ते इतिहासप्रेमी आणि वास्तुकलाप्रेमींसाठी आकर्षणाचे केंद्र आहे. तसेच मंदिराच्या परिसरातील शांतता आणि आध्यात्मिक वातावरण भक्तांना आणि पर्यटकांना आकर्षित करते. सध्याच्या स्थितीत मंदिराची देखभाल तेलंगणा सरकार आणि स्थानिक प्रशासनाद्वारे केली जाते. मंदिराच्या काही भागांमध्ये जीर्णोद्धाराचे काम सुरू आहे, ज्यामुळे त्याच्या प्राचीन वैभवाचे जतन केले जाऊ शकते. पर्यटक आणि भक्तांसाठी मंदिर सकाळी सहा ते दुपारी बारा आणि दुपारी दोन ते संध्याकाळी सहा या वेळेत खुले असते. मंदिराच्या परिसरात स्वच्छता आणि सुविधा उपलब्ध आहेत, ज्यामुळे पर्यटकांना कोणतीही अडचण येत नाही. छाया सोमेश्वर मंदिर हैदराबादपासून सुमारे शंभर किलोमीटर अंतरावर आहे. हैदराबादहून नलगोंडापर्यंत रेल्वे किंवा बसने पोहोचता येते आणि नंतर पनागल गावापर्यंत स्थानिक वाहतुकीने पोहोचता येते. पनागल बस स्थानकापासून मंदिर फक्त दोन किलोमीटर अंतरावर आहे, ज्यामुळे ते सहजपणे पोहोचण्यासारखे आहे. छाया सोमेश्वर मंदिर हे भारताच्या समृद्ध वास्तुकला आणि शिल्पकलेचे एक अद्वितीय उदाहरण आहे. त्याच्या रहस्यमय छायेमुळे आणि अद्भुत स्थापत्यशैलीमुळे ते भक्त आणि पर्यटकांना आकर्षित करते. मंदिराचा इतिहास, पौराणिक कथा आणि वास्तुकलेच्या माध्यमातून आपल्याला प्राचीन भारतीय संस्कृतीची झलक पाहायला मिळते. तेलंगणा राज्यातील या मंदिराला भेट देऊन त्याच्या अद्भुततेचा अनुभव घेणे हा प्रत्येकासाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरेल. तर मंडळी, आशा आहे की तुम्हाला छाया सोमेश्वर मंदिराबद्दलची माहिती आवडली असेल. जर तुम्हाला अशा इतर ऐतिहासिक ठिकाणांबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा व तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.